परंतु जे हरामखोर जे दरबार दरबारची व्यवस्था करण्याकरता पाठवलं असतं, परंतु कोणत्या ठिकाणी आहे त्यांच्या पण चौकशी केली पाहिजे.
काय रे?
सखाराम, आईला आज चाळीस वर्ष झालं दरबारात काम करतोय लेका, बोलू दे की नाही?
हा, दरबारात नोकरी करतोय नाही का?
ए सख्या, आज चाळीस वर्ष झालं राजाच्या दरबारात काम करतोय, कधी गालाचं बोट इकडे तिकडे झालंय का?
काय रे, काम करतोय? अजिबात नाही, अजिबात नाही.
झालंय का मला सांग. तुला नोकर कोण आहे?
तू हा
मी. तू आता दोन वर्ष माझा दादा खोटं सांगत नाही, माझा म्याव नाही म्हणून दुटीवर ठेवलाय.
हा बरोबर आहे.
हा, पण आज मायवच हे करायला लागलाय.
अरे मी काय बोललोच नाही ना अजून, तोंडातून शब्द नाही.
अरे पण दरबारात पण माझं इकडं तिकडं करतो, तुला स्वभाव पाहिजे.
जाऊ दे आता थोडंफार.
मेवण्याच्या नाथानं मी तुझा फॉर्म भरला दरबारात.
हा बरोबर आहे.
असा गावात कुत्र्यावाणी हिंडत होता.
हा
भरला की दादा खोटं सांगत आहे, माझा म्याव नाही म्हणून सांगत नाही.
हा
म्हणला की मोकार दारू पित होता. लोक अख्खं गाव त्याला नाव ठेवीत होत, वर्ग लय वाया गेलं.
हा आणि मग
पण बाय तुला वोटिंग ना बाय याच्यानं तुला दरबारात घेतलं.
जाऊ दे, कोणाचं तरी पुण्याचं काम केलं ना.
हा, कोणाचे बल हो त्याच्या माग आपलं दादा बल हो म्हणून तुला दरबारात जाय.
हा बरं, आता आपल्याला जायचे दरबारात,
हे बघ, आपली आज येळ झालेली आहे, दरबारात जायची येळ झाली, ताबडतोब दरबारात निघून गेलं पाहिजे.
लेट झालेले आहे. चला. हा चाल
सगळ्या चाल. महाराजांच्या चरणी मानाचा मुद्रा असो.
आशीर्वादाचो शाबास.
महाराज महाराजांच्या चरणी मानाचा मुजरा असो.
काय करीत होता आपण? दरबार व्यवस्था करण्या करता पाठवला असताना अरे हरामखोरा, अरे कोणत्या ठिकाणी होता? पहारा करतो की मस्करी करतो? म्हणजे हरामखोरा, जीवाला श्रम मूर्ख नाही तर कुठला
सख्या, तुला मी सांगत असतो, महाराज नेहमी मी जुना नोकर असल्यामुळं मला ओरडत असतात.
हा हा हा
दरबारात नेहमी आठ वाजता तू ये, आठ वाजता येत जा, पण तू नेहमी नऊ वाजता येतो.
आणि आता हा अरे
महाराज
हरामखोर तो काय करीत होता?
जाऊ द्या महाराज, कुठे मूर्खाच्या नादी लागतात?
म्हणजे याच्या मूर्खाच्या काय झाले?
मी मूर्ख.
म्हणजे हा मूर्ख
मूर्ख मूर्ख कुठं मूर्खाच्या नादी लागतात?
काय याला मूर्खपणा केला.
हा
अहो महाराज, मी नेहमी प्रमाणे आठ वाजता आलो,
आणि हा किती वाजता येतो असतो?
हा नऊ वाजता आलाय.
नऊ वाजता.
मग
काय करतोय ते?
करतो हराम खरो.
हा? तुला काय पगार येते घेतो?
गपकी गपकी गपकी
अहो महाराज
नालाय का? अरे आपण खातो ते ज्याची खावं भाकरी त्याची करावं चाकरी नाही का?
चाकरी चोर कुत्र्या.
हा खुशाल म्हणतो महाराज, खुशाल म्हणतो महाराजांच्या पायात चप्पल नाही, मग का
मी मी
खबर नाही.
शोभायला पाहिजे.
एवढी मदत,
महाराज तोंडा.
कोणाच्या आईला हराम खरा.
अहो महाराज तुम्हाला कशाला म्हणू?
जाऊ द्या महाराज, गाढव हे कशाला याच्या नादी लागतात?
का म्हणजे हा
कोण मी?
हा
गाढव आहे मूर्ख कुठला.
मी गाडो. अरे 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 आपले महाराजाच राव.
आणि मग
सख्या तुला बोलायला सोडलं पाहिजे. मला सांग सख्या, महाराज जर गाढव असते, महाराज जर गाढव असते तर त्यांनी शेपूट नसतं काय?
महाराज नाही. हा
शेपूट काय खरा तर कुठला.
ए सख्या,
हो
आईला तू मार, तू नेहमीच मार खायचं काम करतोय का?
कसं लागलं रे?
हे बाबा जाऊ दे, मार
अजूनही गपची कशाला मार खायचं काम करतो?
काय मी माझ्या तोंडातून शब्द
हा अरे एवढं राष्ट्र सांभाळतात ते आणि खुशाल म्हणतो त्यांच्या डोक्याला तेल नाही.
हा नाही
चार नदीच्या आदेशित
हा आणि खुशाल म्हणतो महाराजांच्या डोक्याला तेल नाही.
म्हणजे आमच्या डोक्याला तेल नाही, तेल नाही. मूर्ख कुठला.
आईला माझ्या तोंडातून महाराज शब्द ना काय बोलत येड्या का बाळ्याचं पुढे ऐकून घेताय. महाराजाच्या निमानाचा मुद्रा असो.
महाराज मी असंच म्हणतो, एवढ्या दिवस आम्ही नोकरी केली, मी कुठं कधी इकडं तिकडे गेलो,
कधीच नाही,
कधी याची त्याची चाळी लावली?
कदापीच नाही. चाड चुडी
मी मी माझ्या मनाने असं समजतो, मी माझ्या मनाने असं समजतो का मी तुमच्या बापाप्रमाणे
हा हा
म्हणजे आमच्या बापाप्रमाणे, बापाप्रमाणे
आहे.
अरे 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 मग यांचा बाप काय तिकडं काय डुकर मारायला जात होता काय?
मूर्ख नाही तर. मूर्ख कुठला नाही सर. म्हणजे तुला आमचा बाप व्हायचा आहे.
नाही हो महाराज, नाही नाही हो महाराज.
हो अहो हो,
महाराज कशाला एवढा आग्रह करता?
असं म्हणता ना, तुमची इच्छा आहे ना
होय. का नाही,
महाराज एवढं नका आग्रह करू.
का तुमचे बाप व्हा ना, तुमची इच्छा आहे ना, मनापासून आहे ना महाराज, मनापासून आहे ना.
का नाही? आमची इच्छा आहे. काय म्हणलास? मनापासून आहे.
मग एक काम करा महाराज, बर का, एक काम करा, तुमच्या आईला विचारून या.
काय करायला म्हणजे आमच्या आईला विचारा, आईला विचारा.
सख्या
काय नाही तुकाराम, काय झालं?
उद्यापासून बनकर फाट्यावर जातो, ही नोकरी मला नको.
अनकर फाट्यावर
अरे असं करू नको, अरे पोटा पाण्याचा प्रश्न आहे. अरे लेकरं बाहेर
पावड्या पाचशे रुपये रोज आहे, पण ही नोकरी नको.
साधा जायला लागतंय, असं काय करतो?
का नको नोकरी तुला?
आ
आता मी महत्वाला बोललो का?
मग कशाने म्हटला?
आईला काय कर नाही बा, पण जाऊ द्या बा, वाढवाडला बसून वारसा चालत आलाय.
तसं नाही महाराज, मला सर्व प्रेमाने बाप म्हणतात, बाप.
म्हणजे तुला सर्व बाप म्हणतात
होय महाराज होय. असं अर्थाचा अनर्थ करून घेऊ नका.
असं नाही हो महाराज, महाराज त्यांनी मानाचा मुद्रा असो.
मानाचा मुद्रा हा तसं नाही महाराज,
मग दरबारची अवस्था कशी काय चालली आहे?
बरी चाललेली आहे,
आता आनंदात चालेल,
शबास.
तुम्ही सांगाव ना आम्ही करावं.
आम्ही ऐकू.
का नाही?
सोपू.
उभे काय
म्हणजे उभे काय
शाबास.
बाकी काय दरबाराचं काय करायचंय?
राज्य कारभार चालवणं फार फार थकवा आला आहे.
हा
असं ना महाराज?
तुम्हाला थकवा आलाय, या काम करा, इथून थोडस आडवी वाटे
तेव्हा आम्ही होय
हा.
खाली देवाकर रस्ता गेलाय, टोकरवाडीच्या पुढे गेले ना डायरेक्ट देवाकर रस्ता गेलाय कुकडेश्वराकडं, आणि वर खिंडीतून रस्ता गेलाय आंबोलीकडं.
हा.
वर रामेटाचा पाला आहे, तो रामेटाचा पाला पाठीवर घासायचा आणि डुंगणाला चोळायचा.
हा.
होय.
अहो थकवा जाय जुनी लोक म्हणतात म्हणून म्हणतोय.
कशाला मार खायचं काम करतो जरा? हा?
बरं महाराज,
दरबारची व्यवस्था करा,
अति आनंदात, तुम्ही काळजी करू नका,
तोपर्यंत विश्रांती करतो आहे आम्ही.
असं ना महाराज?
काय हरकत नाही.
चालेल,
येतो म्हटलं.
या जा.
जा की मग.
हाय.
ए!
तसं नाही म्हणलं, या महाराज म्हटलं.
काय बोलण्याची
आयला कशाला लेका मार खायचं काम करतोय महाराज? ते पुढे येण्याचं ऐकताय तुम्ही.
हा नाही येणार.
या या या, मी आहे ना, मी जुन्या नोकऱ्या चाळीस वर्ष झालं तुमच्या दरबारात काम करतोय.
येतो म्हटलं.
या करतोय की नाही?
शाबास.
ए तुला शांत बसतोय म्हणतोय की.
अरे आणि आता बघ,
या ना महाराज, तुम्ही या.
येतो म्हटलं मग.
हा या. झाला काय रे?
चाललो काय नाही.
करंट लागल इकडं. या या
अरे गप ये तुकाराम, गप की.
ए या या.
महाराज या, विश्रांती करा. ओ महाराज, एक एक मिनिट, थोडस माझं काम होतं.
काय झालं आता? थोडस काय काम?
त्याचा का तंबाखू,
चुन्याची डबी देता का चुन्याची?
जुन्या डबी एवढी मजल मारतो आमच्यावर, जुन्याची डबी मारतो.
चुन्याची डबी म्हणजे तो काय गोडे गावात काय तंबाखू विकतोय का काय?
हा त्यांच्या तंबाखू तंबाखू विकायला पाहिजे होतं.
गोणे गावात नाही, आठवडे बाजारावर.
और खरा तर कुठला
हो महाराज जाऊ द्या, पुढे येड्या गाबाळ्याच्या नादी लागताय.
जाऊ द्या महाराज,
खरं आहे.
देळ्यात तोंड काढून आम्ही सगळी व्यवस्था करतो दरबारात, तुम्ही काळजी करू नका.
व्यवस्था करतो. कारण
एखादा प्रवासी शत्रू जर आला तर ताबडतोब इशारा करायचा आतमध्ये.
चालेल महाराज.
म्हणजे आपल्या दरबारात एखादा शत्रू आला
हा
होय
तर तुम्हाला ताबडतोब आम्ही कळवतो, डोळ्यात तेल घालून पहारा करतो.
हे काय येतो येतो म्हटलं.
या. ए सख्या, तुला नेहमी सांगतोय बाबा, मार खायचं काम करत नको म्हणून.
काय तुझ्या हा आता अजिबात नाही, तू सांगत तसंच वागणार आहोत.
महाराजांनी सांगितलं तशाप्रमाणे आपली ड्युटी दबावली पाहिजे.
वाग हा चालेल, सांगितल्या कामात आणि दिल्या वाकरीत उभे का पार.
सांगितलंय ना? चाल छोकुत्र्या, चला. पहारा रे.